नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. 500 गुणिला 4.7 बरोबर 2350. सुरुवातीला 4.7 हे गुणाकारामध्ये आहेत, तर उजव्या बाजूला ते भागाकारामध्ये जातील, म्हणजे आपल्याला 500 बरोबर 2350 आणि छेद 4.7 असं लिहिते. मग सुरुवातीला हा जो दशांश आहे याला आपल्याला एक पूर्ण संख्या करायची, मग याला 10 ने गुणा, कारण एक घर डावीकडे दशांश आहे म्हणून याला 10 ने गुणा. मग इथे आपल्याला असं लिहिता येईल की 500 बरोबर 2350 छेद मग 4.7 ला आपल्याला 10 ने गुणायचे आणि ज्या संख्येने खाली गुणलं त्या संख्येने वर गुणा. मग आपल्याला इथे 23,500 10 ने गुणल्यामुळे आणि खाली दशांश निघून जाईल, इथे राहतील 47 बरोबर 500. आता या 23,500 ला इथे 2 शून्य आहेत, म्हणजे या 235 ला किती गुणला असेल, 100 गुणला असेल. म्हणजे 500 बरोबर याला असं पण लिहिता येईल 235 छेद 47 आणि गुणेला 100. आता एक गुणाकारातले 100 आहेत ते इकडे डावीकडे पाठवा, ते जातील 500च्या भागाकारामध्ये. 500 छेद 100 बरोबर 235 छेद 47. मग हे 2 शून्य आणि 2 शून्य कटले तर आपल्याला उत्तर मिळेल 5 बरोबर 235 छेद 47. हे आहे उत्तर. बघूया दुसरं गणित. 800 गुणिला 6.1 बरोबर 4880. आता सेम त्याच प्रकारचं आपल्याला करायचं आहे, तर 800 बरोबर 4880 छेद 6.1. आता 6.1 ला आपल्याला 10 ने गुणायचं, मग इथे 10 आणि वर सुद्धा 10 नेच गुणायचे, तर इथे आपल्याला 800 बरोबर 48,800 आणि खाली 61. इथे पण याला असं लिहिता येईल की 488 छेद 61 आणि गुणाकारामध्ये 2 शून्य आहेत म्हणजे 100. ठीक आहे, किंमत सारखी आहे. 488 गुणिला 100 केलं तर आपल्याला 48,800 ही संख्या मिळणार आहे. तर हे 800 बरोबर ही, मग गुणाकारातले 100 800 ला भागाकारामध्ये पाठवा, म्हणजे 800 छेद 100 बरोबर 488 छेद 61. मग 2 शून्यला 2 शून्य कॅन्सल, तर इथे आपल्याला संख्या मिळेल 8. ठीक आहे, 8 बरोबर 488 छेद 61. उत्तर आहे आपलं 8. बघूया पुढील गणित.
6.25 भागेला 0.25. अगोदर यांची उभी मांडणी करून घेऊयात. तर 6.25 छेद 0.25. मग इथे पण छेद दशांशमध्ये याला आपल्याला एक संख्या बनवायची. आता या ठिकाणी दोन घर डावीकडे सरकून दशांश आहे, मग याला या दशांशाला आपल्याला 100 ने गुणावं लागेल, म्हणजे 0.25 आणि गुणाकारामध्ये 100. तर ज्या संख्येने खाली गुणलं तर त्याच संख्येने वर गुणायचे, म्हणजे 625 गुणिला 100. आता दोघांचे दशांश निघून जातील, तर इथे आपल्याला किंमत मिळेल 625 छेद 25. मग 625 ला 25 ने भाग द्या. आता 25 गुणिला 2, 25 दोन्ही 50, मग राहिले किती 12 आणि 25 पाचा 125. ठीक आहे, हे आहे या प्रश्नाचं उत्तर 25. बघूया पुढील गणित. 4.93 भागीला 1.7. मग या ठिकाणी पण आपल्याला 4.93 उभी मांडणी करून घ्या, 1.7. आता हा जो दशांश आहे या दशांशाला आपल्याला एक पूर्ण संख्या बनवायची. ठीक आहे, मग पूर्ण संख्या म्हणजे एकच घर डावीकडे, तर याला 10 ने गुणा लागेल आणि 10 ने खाली गुणलं तर वर सुद्धा 10 ने गुणा, म्हणजे 4.93 गुणाकारामध्ये 10 आणि छेद 1.7 गुणिला 10. आता ही संख्या आपल्याला मिळेल 493. ठीक आहे, 493 नाही, इथे 10 ने गुणल्यामुळे फक्त हा जो दशांश आहे तो एक घर उजवीकडे सरकेल, म्हणजे इथे आता 49.3 असे मिळेल आणि खाली होईल 17. आता 17 ने या आपण अगोदर दशांश काढून ही संख्या होते 493. मग या 493 ला जर 17 ने भाग दिला तर भाग बसतो बघा, 17 दोन्ही 34, मग 49 मधून 34 गेले, 6 9 15 आणि हे 3 म्हणजे 153. ठीक आहे, आणि 153 ला 17 ने भाग जातो, 17 9 153. आता हे 29 आलं, पण वर एक दशांश आहे, मग याला एक दशांश डावीकडे सरकवा, आपलं उत्तर येईल 2.9. धन्यवाद.